हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी बोटनेक blouse design करून दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी मापे घेऊया. तर मी या ठिकाणी कट केलेला आहे अस्तरचा भाग, तरीसुद्धा मी या ठिकाणी मापे दाखवत आहे. 7.5 इंचाचा गळ्याची लांबी आणि 4 इंचाची गळ्याला लांबी दिली आणि 2 इंचाची पट्टी ठेवली आहे. या ठिकाणी पहा, 3 इंचावरती मी असा त्रिकोणी आकार देऊन घेतलेला आहे सेंटरमध्ये. थोडीशी सर्दी झाल्यामुळे आवाजामध्ये प्रॉब्लेम येत असेल तर खूप खूप सॉरी हा. तर आता आपण व्हिडिओ पुढे चालू ठेवूया. तर ह्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी या ठिकाणी मार्किंग करून कट करून घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी आज तर हा ब्लाऊजवरती ठेवून घेत आहे. आपला ब्लाऊज नेटचा आहे आणि या ठिकाणी मी गोल्डन कलरचाच अस्तर घेतलेला आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी अस्तरचा कलर चेंज करू शकतात. तर अशा पद्धतीने मी हे दोन्ही भाग एकत्र लावून घेत आहे. आधी मी गळ्यावरती शिलाई घालून घेणार आहे. तर मी या ठिकाणी गळ्यावरती शिलाई घालून घेत आहे. नेक्स्ट स्टेप मी कमरावरती सुद्धा या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहे आणि पलटी मारून घेणार आहे. त्याआधी मी या ठिकाणी कमराच्या खालच्या साईडला शिलाई मारून घेतलेली आहे. आता जो गळ्यामध्ये एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेत आहोत. कट केल्यानंतर असे बारीक बारीक कट्स मारून घ्यायचे आणि आता आपण या ठिकाणी पलटी मारून घेत आहे. पलटी मारून झाल्यानंतर व्यवस्थित कापड करून घ्यायचा आणि व्यवस्थित अस्तरचा भाग खालच्या साईडला करायचा आणि वरचा भाग वरच्या साईडला करून व्यवस्थित त्या ठिकाणी दाबटीप शिलाई घालून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी गळ्याला पलटी मारून घेतली आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही एक शिलाई मारून घ्यायचा आणि त्या ठिकाणी गोट लावून घ्यायचा. गोट लावल्यानंतर सुद्धा ब्लाऊज खूप छान दिसतो. पण मी या ठिकाणी पलटी मारून घेतलेली आहे. आता त्या ठिकाणी मी दाबटीप शिलाई घालून घेत आहे. ह्या ठिकाणी मी गळ्यावरती दाबटीप शिलाई घालून घेतलेली आहे. आता मी ह्या ठिकाणी कट करून घेत आहे दोरा आणि खालच्या साईडला सुद्धा एक दाबटीप शिलाई घालून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी साधी शिलाई घालून त्या ठिकाणी पट्टी सुद्धा लावू शकतात. पलटी मारल्यानंतर पट्टी लावायची गरज नसते, डायरेक्ट आपण त्या ठिकाणी दाबटीप शिलाई मारून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मी खालच्या साईडला सुद्धा दाबटीप शिलाई मारून घेतलेली आहे. तर मी ह्या ठिकाणी खालच्या साईडला सुद्धा दाबटीप शिलाई मारून घेतलेली आहे. आता कडेच्या साईडने आपण ह्या ठिकाणी शिलाई मारून घेणार आहोत. तर दोन्ही साईडला मी कडेच्या साईडने शिलाई मारून घेत आहे आणि आता जो एक्स्ट्रा कापड असतो तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेत आहोत. तर त्याआधी मी दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेत आहे.
तर हे पहा, जो एक्स्ट्रा कापड आहे तो सुद्धा मी या ठिकाणी कटिंग करून घेत आहे. कट करत असताना व्यवस्थित सावकाश कट करून घ्यायचा, कारण की कट करते वेळेस थोडाही आत गेला तर आपला ब्लाऊज शिवते वेळेस फिसकण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित माप घेऊन व्यवस्थित कट करून घेणे अत्यंत गरजेचे असते. तर आता आपला ह्या ठिकाणी एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा कट करून झालेला आहे. नेक्स्ट स्टेप म्हणजे ना आता आपण ह्या ठिकाणी जो आतमध्ये भाग होता तो त्या ठिकाणी जशाच तशी शिलाई मारून घेणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण एक्स्ट्रा अस्तरचा भाग लावून त्या ठिकाणी पलटी मारून घेणार आहोत. त्याआधी मी अस्तरचा भाग तयार करून घेत आहे. तर मी ह्या ठिकाणी अस्तरचा भाग सुद्धा तयार करून घेतलेला आहे. आतमधून जॉईंट करून घेऊन हे अस्तर वाढवून घेतलेला आहे. आता ह्या ठिकाणी जसा आकार दिलेला होता त्याच पद्धतीने आपण त्या ठिकाणी अस्तर ठेवून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने अस्तर आपण कट केलेल्या भागावरती ठेवून वरच्या साईडला आपण ठेवून घेणार आहोत. नंतर पलटी मारल्यानंतर तो खालच्या साईडला जातो, म्हणून आपण ह्या ठिकाणी वरच्या साईडला ठेवून ह्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी शिलाई घालण्यास सुरुवात करत आहे. तर जसा आपण गळ्याला आकार दिलेला होता अस्तरच्या ब्लाऊजवरती तसाच आकार देऊन आपण या ठिकाणी शिलाई मारून पलटी मारून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी गळ्यावरती मी शिलाई मारून घेत आहे. तर हे पहा, आपली या ठिकाणी शिलाई मारून झालेली आहे. गळ्यावरती सर्व साईडने शिलाई मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड असतो तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. आधी बारीक कट मारायचा आणि गळ्याच्या सर्व साईडने हा जो कापड आहे ब्लाऊजचा तो आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने गळ्याच्या सर्व साईडने जो एक्स्ट्रा कापड होता तो मी या ठिकाणी कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपण त्या ठिकाणी बारीक बारीक कट्स मारून घेणार आहोत. कट्स मारल्यामुळे तर मी या ठिकाणी बारीक बारीक कट्स मारून घेत आहे. आता कट्स मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा मी या ठिकाणी कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर आपण ह्या अस्तरच्या कापडला शिलाई मारून तो फोल्ड करून सुद्धा घेऊ शकतो. आणि वाटल्यास तुमचा कापड मजबूत असेल तर, गरज नसेल तर तुम्ही शक्यतो नाही घेतला तरी चालेल. जो आपण तयार केलेला भाग होता तो आपण खालच्या साईडला घालून त्या ठिकाणी एक व्यवस्थित शिलाई घालून घ्यायची आणि अर्धा अर्धा इंचावरती ती शिलाईसुद्धा डबल चालू ठेवायची. अशाने खूप छान blouse design दिसेल किंवा नाही वाटल्यास तुम्ही नाही करू शकला तरी चालेल.
तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी खालच्या साईडला ह्या कापड फोल्ड करून त्या ठिकाणी शिलाई मारून घेत आहे. तर मी ह्या ठिकाणी खालच्या साईडला फोल्ड करून घेत आहे आणि त्या ठिकाणी बारीक शिलाई घालून सुद्धा घेत आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी गळ्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी गोड सुद्धा लावू शकतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही आपली blouse design तयार झालेली आहे. ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Subscribe my channel Anjali all in one. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया.